रिसोड येथे चारचाकी गाडीची चोरी, साडेआठ लाख रुपये किमतीची स्विफ्ट व्हीडीआय चोरी. रिसोड शहरासह तालुक्यात चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला असून चोरट्यांना पायबंद घालण्यास स्थानिक पोलीस प्रशासन अपयशी ठरत असून पोलीस प्रशासनाच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. शेतकऱ्यांची शेती साहित्य, घरातील सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम, दुचाकी पाकिटमारी अशा घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून सर्वसामान्य जनतेमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलीस प्रशासनाचे लक्ष नसल्याकारणाने चोरांचे मनोबल वाढत असल्याचं दिसून येत असून जनतेत भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ओमप्रकाश रामेश्वर सारडा यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी ते परिवारसह मोटेगाव इथे दर्शन घेऊन आपले वाहन एम एच सदतीस व्ही चौतीस पंच्याण्णवने रात्री दहा वाजता परतले व आपली गाडी व्यंकटेश नगर हनुमान मंदिराजवळ झाडाखाली पार्किंग करून घरी गेले. मात्र अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजताच्या सुमारास बाहेर जाण्याकरता गाडीजवळ गेलो असता सदर गाडी दिसून आली नाही. आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला असता दिसून आली नाही. बाजूला असलेले खरात सर यांच्याकडील सी सी टी व्ही कॅमेरामध्ये पाहणी केली असता त्यामध्ये रात्री सव्वा दोन वाजता गाडी कोणीतरी चालवत घेऊन जाताना दिसला. पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास रिसोडचे ठाणेदार भूषण गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.